भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा नववा आणि दशकातील पहिला अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये 3726 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. या बजेटमध्ये लॅपटॉप, टॅबलेट, स्मार्टफोन, प्रिंटर्स तसेच सॉफ्टवेअर कंपनीचा फायदा होणार आहे. देशामध्ये 100 नव्या सैनिकी शाळा सुरू करण्यात येणार असून त्यांना अनुसूचित जातीच्या 4 कोटी विद्यार्थ्यांकरिता 35,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतमालाला दीडपट हमीभाव देण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. गहू उत्पादकांना 75,060 कोटीच्या मदतीची तरतूद करण्यात आली आहे. नागपूर मेट्रोकरिता 5,976 कोटी रुपये तर नाशिक मेट्रोसाठी 2,092 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. 1.10 लक्ष कोटी रुपयांच्या बजेट रेल्वेसाठी तयार करण्यात आलेले आहे. कोरोना लसीकरण 35,000 कोटी रुपयांची तरतूद तर देशामध्ये 7 नवे टेक्स्टाईल पार्क बनविण्यात येणार आहेत. देशामध्ये पहिल्यांदाच डिजिटल जनगणना होणार आहे, अशी घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. या केंद्रीय आर्थिक बजेटबाबत मात्र महिला व बालविकास मंत्री, amravati जिल्ह्याच्या पालकमंत्री यांनी प्रखर टीका केली आहे. हा बजेट नाही तर निवडणूक जाहीर करण्यात आलेला बजेट आहे. महाराष्ट्राच्या तोंडाला पाने पुसणारा हा अर्थसंकल्प आहे, अशी टीका ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केली आहे.
आजचं सेंट्रलचं बजेट म्हणजे नुसतं स्वप्न दाखवण्याचं काम आहे. नेहमीप्रमाणे आत्तासुद्धा त्यांनी तेच केलेलं आहे. सांगायसाठी तर हे डिजिटल बजेट, पेपरलेस बजेट असं त्यांनी सांगितलं, पण ते चॉकलेटचं रॅपर ओरिजिनल आणि आतमध्ये डुप्लिकेट <laughs> असं अशी सगळी यांची भानगड मला दिसते आहे. खऱ्या अर्थानं या बजेटमध्ये काहीच नाही आहे. अशी अपेक्षा होती की लस आपल्याला मोफत मिळेल अशी तरी घोषणा होईल. अशी अपेक्षा होती की मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मितीचे जे स्वप्न मोदीजींनी दाखवले ते तरी पूर्ण होतील. या ठिकाणी महिलांसाठी आणि बालकांसाठी देखील काहीच नाही आहे. मुंबई आणि महाराष्ट्राला तर खूप मोठा एक शून्य मिळालेला आहे. मुंबई हे हायेस्ट टॅक्स पेईंग सेक्शन आहे या देशाचं आणि मुंबईसाठी तर मुंबईच्या घोषणा पण नाही, मुंबईचा उल्लेखही नाही. या ठिकाणी खरं शशी थरूरनी अगदी व्यवस्थित डिस्क्रिप्शन दिलेलं आहे की एखाद्या मेकॅनिकला जर ब्रेक दुरुस्त करता आला नाही तर तो असं सांगेल की मला ब्रेक दुरुस्त करता येत नाही म्हणून मी तुमच्या हॉर्नचा आवाज वाढवतोय. असंच हे बजेट आहे. या बजेटमध्ये अक्षरशः महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला चुना लावलेला आहे, महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसलेली आहे, मुंबईला काहीच दिलेलं नाही आहे. या ठिकाणी शिक्षणासाठी काही घोषणा नाही आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी काही घोषणा आपल्याला दिसत नाही आहे. PSUs मात्र ते लोक त्याचं खाजगीकरण करत आहे. म्हणजे जो देश एवढ्या वर्षांपासून आपण बांधला त्या त्या देशाला अक्षरशः विकायला काढलेला आहे असं माझं मत आहे. या बजेटमध्ये खरं फक्त मन की बातच दिसतंय, काम की बात अजिबात नाही आहे. आणि या बजेटमध्ये दिलासा देण्यासारखं काहीच आपल्याला दिसत नाही आहे. एकीकडे बघितलं गेलं तर खूप सारे स्वप्न आपल्याला दाखवण्यात आली आणि त्याची पूर्तता अजिबातच नाही आहे. दुसरीकडे ज्या स्टेट्समध्ये इलेक्शन आहे त्या स्टेट्समध्ये म्हणजे पश्चिम बंगाल असो किंवा आसाम असो किंवा मग केरला असो, या स्टेट्सचा उल्लेख त्याच्यामध्ये आहे. बाकी राज्यासाठी, बाकी देशासाठी या स्टेट्समध्ये काहीच दिसत नाही आहे. पॉलिटिकल एजेंडानी हे बजेट या ठिकाणी खरं याचं नियोजन केलेलं दिसतंय. कामगारांसाठी काहीच नाही, शेतकऱ्यांसाठी काहीच नाही. ज्या हिशोबाने MSP बद्दल बोललं जात आहे ते पुन्हा एकदा स्वप्नरंजित आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या सुद्धा तोंडाला यांनी पानं पुसलेले आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही. पेट्रोल, डिझेल आणि स्पिरिट्सचे भाव इथे वाढवलेले आहेत. सन्मान्य फायनान्स मिनिस्टरनी याची घोषणा केली नाही, पण ते चोरासारखं त्याच्यामध्ये पिल्लू टाकलेलं आहे. पेट्रोल आणि डिझेलचे भाव म्हणजे सामान्य जनतेला चपराक या ठिकाणी आहे. ह्या बजेटमध्ये ट्रान्सपरन्सी आपल्याला अजिबात दिसून आलेली नाही, ही देखील एक वास्तविकता आहे.
तर राज्याचे माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे यांनी हे बजेट शेतकऱ्यांकरिता वरदान ठरणार असल्याचे मत स्पष्ट केले आहे.
अर्थमंत्री निर्मला जी सीतारामन यांनी मांडलेलं अर्थसंकल्प शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, कारण शेतकऱ्यांच्या कर्जाची मर्यादा 16.5 लाख कोटीपर्यंत त्यांनी वाढवली आहे. म्हणजे 5 लाख कोटीवरून 16.5 लाख कोटीपर्यंत. बी बियाण्यासाठी 10,000 कोटी, सूक्ष्म सिंचनासाठी 10,000 कोटी, पशुपालनासाठी 40,000 कोटी, 5 फिशरीचे मोठे हब्स आणि इनलाईन फिशरीसाठी विशेष योजना, त्याचप्रमाणे कापसाच्यासाठी 5 लाख कोटीचं प्रावधान त्यांनी केलेलं आहे.
संपूर्णतः 7 टेक्स्टाईल पार्कची घोषणासुद्धा त्यांनी केलेली आहे. एवढंच नाही तर जमिनीचे कागदपत्र संपूर्णतः डिजिटल होतील. गावामध्ये राहणारा गरीब जरी असला तरी त्याच्या मालकीचं घर त्याच्या नावाने होणार आहे. स्वामित्व योजनासुद्धा होणार आहे. आणि त्याशिवाय सर्वात महत्त्वाची गोष्ट की संपूर्ण रस्त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर असो, रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर असो, त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये मोठी वाढ केल्या गेलेली आहे आणि त्यामुळं रोजगाराच्या संधी इंजिनियर असो, काम करणारे असो, बिझनेसमन असो, या सर्वांना आणि तरुणांना विशेषतः रोजगार वाढणार आहे. शेतकऱ्यांच्यासाठी तर 2013मध्ये जेवढी खरेदी केल्या जात होती त्यापेक्षा कितीतरी पट जास्त खरेदी आणि जास्त परतावा शेतकऱ्यांना 2021मध्ये दिला जातो आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्याची जी नियत आहे आणि ती कृतीमध्ये आणण्याचं काम या अर्थसंकल्पाच्या द्वारे केलं गेलेलं आहे. आणि म्हणून जे पंतप्रधान नरेंद्रजी मोदींचं स्वप्न आहे की 2022मध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होईल, उत्पादन तर होईलच परंतु उत्पन्न दुप्पट होईल, त्याकडे जाण्याचा मार्ग या अर्थसंकल्पाकडे आपल्याला पाहावा लागेल. याशिवाय नवीन IPO जे निघणार आहे त्या आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गुंतवणूक आहे पायाभूत सुविधामध्ये, त्या माध्यमातून रोजगाराची निर्मितीसुद्धा मोठी होणार आहे. आणि म्हणून या अर्थसंकल्पाचं मी मनपूर्वक स्वागत करतो. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांचं अभिनंदन करतो.
या व्यतिरिक्त इतर राजकीय पदाधिकारी यांच्यासह सर्वसामान्य व्यावसायिकांनी बजेटच्या बाबत आपले मत व्यक्त केले आहे.
सर्वसामान्याला दिलासा देणारा आणि भारताला महासत्ताकडे नेणारा हा अर्थसंकल्प असं या अर्थसंकल्पाचं वर्णन करावं वाटते. या अर्थसंकल्पामध्ये विशेषतः कोरोना लसीकरणासाठी, डिजिटल इंडियासाठी विशेष असं प्रावधान अर्थमंत्र्यांनी ठेवलं. त्याचसोबत 75 वर्षानंतरचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना आयकरांपासून सूट देण्यात आली आणि खऱ्या अर्थानं हा युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, उद्योगांसाठी, सर्वसामान्य जनतेला आपला वाटणारा असा हा अर्थसंकल्प आज अर्थमंत्र्यांनी सादर केला.
नमस्कार, मैं पूरन अबलानी. आज जो हमारे वित्त मंत्री ने महोदय ने बजट पेश किया है, उसमें कुछ सुविधाएं तो दी है, पर व्यापारियों को विशेष सुविधाएं प्रदान नहीं दी गई है. जैसे टैक्स डिडक्शन जो है, टैक्स डिडक्शन के हिसाब से छूट जो है मिनिमम ऐसी आशा थी कि 4-1 लाख तक मिलनी चाहिए, जो उन्होंने कुछ भी नहीं बढ़ाई। बाकी ये एक अच्छा किया मध्यम व्यापारियों के लिए, जो ऑडिट का है, जो पहले लिमिट 5 करोड़ थी, अभी 10 कर दिया है, ये व्यापारियों को एक लाभदायक स्थिति रहेगी। बाकी मीडियम है कुछ, यानी ऐसा समझिए ना ज़्यादा तोटे का है ना ज़्यादा कुछ विशेष फायदे का है। धन्यवाद।
या अर्थसंकल्पामध्ये एक अपेक्षा देशातल्या सर्वसामान्य गरिबांची, कष्टकऱ्यांची होती, ती की सरसकट सर्वच गरिबांना, कष्टकऱ्यांना कोविड ही जी लस आहे ही निःशुल्क मिळेल अशी अपेक्षा असताना ही यामध्ये ही बाब दिसून आलेली नाही आहे. संपूर्ण बजेट अजून काही पाहता आलेलं नाही आहे, परंतु ठळक बाबीमध्ये ही कोविड लस सरसकट गरिबांना निःशुल्क मिळेल असं दिसून आलेलं नाही. शेतकऱ्यांच्या देशव्यापी आंदोलन असतानाही यासाठीही ठोस भूमिका गेल्या तिथे आज बघा नाही निदान 2.5 महिन्यापासनं शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्लीत सुरू आहे. जवळपास 70 शेतकरी तिथे शहीद झालेत, तरी शेतकऱ्यांसाठी ठोस भूमिका या अर्थसंकल्पात झालेली नाही. एक बघा, मोदींनी एक चुकीचं असं काम केलं आहे की देशातल्या नफा कमवणाऱ्या ज्या सरकारी कंपन्या आहेत त्यासुद्धा त्यांनी विकण्याचा विक्रम केला असताना त्यामध्येही मिळणारी जी काही रक्कम सरकारला मिळाली त्या रकमेचं सरकार काय करणार आहे आणि त्यातून देशातल्या गरिबांना, वंचितांना लाभ मिळेल का, हेही या अर्थसंकल्पात दिसून आलेलं नाही. मागच्या वर्षीच्या अर्थसंकल्पातल्या जर तुम्ही बारकाईने अभ्यासपूर्ण जर विचार केला तर त्या अंमलात आलेल्या नाहीत. म्हणजेच एकंदरीत आजचा हा अर्थसंकल्प अत्यंत निराशजनक आणि देशाच्या जनतेची दिशाभूल करणारा आहे असं मी म्हणेल.
Vidarbha news bureau, Amravati.